नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया सकाळच्या नाश्त्यासाठी व्हेजिटेबल मॅगी. तर सर्वप्रथम मी इथे मॅगीचा फॅमिली पॅक घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो चिरलेला आहे, शिमला मिरची चिरलेली आहे, हिरवी मिरचीसुद्धा चिरलेली आहे, कांदा आणि हिरवे मटरसुद्धा घेतलेले आहे. आणि मी इथे लगेच गॅसवरती कढईसुद्धा ठेवून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये मी 2 बुटलं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी 1 चमच असं जिरं टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला जिरा मस्तपैकी तडतडलेला आहे. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. इथे आपला कांदा मस्तपैकी तेलामध्ये शिजत चाललेला आहे. आणि आता आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेणार आहोत आणि शिमला मिरचीसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि हे चांगल्यापैकी कांद्यामध्ये मिक्ससुद्धा करून घेत आहोत. तर इथे आपली हिरवी मिरची आणि शिमला मिरची बऱ्याचपैकी शिजत आलेली आहे. आणि आता आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा मी मसाल्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि आता आपण यामध्ये हिरवे मटरसुद्धा टाकून घेणार आहोत. तर इथे आपले हिरवे मटरसुद्धा टाकून झालेले आहे आणि हिरवे मटर मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. चला तर आता आपण यामध्ये मसाले टाकायला सुरुवात करून घेऊया. तर मी इथे अर्धा चमच हळद घेतलेली आहे, 2 चमच लाल तिखट, चिमूटभर मसाला, चवीपुरतं मीठ. आणि आता आपण हे मसाले मस्तपैकी मिक्ससुद्धा करून घेत आहोत. आणि आता आपण हे मसाला 2 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवूसुद्धा देणार आहोत. तर आता आपण यामध्ये 4 असा मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकून घेणार आहे. तर आता मी ह्या मसाल्यामध्ये 4 असा मॅगी मसाल्याचे पॅकेट टाकून घेणार आहे आणि 4 पॅकेट नंतर सुद्धा टाकून घेणार आहे. तर इथे आपला पूर्णपणे मॅगी मसाला टाकून झालेला आहे. आणि आता आपण हा मसाला चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेत आहोत. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर मी यामध्ये 4 ग्लास असं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे.
तर आपण इथे फॅमिली पॅक अशी मॅगी बनवत आहे, म्हणून आपण कढईमध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त घेतलेलं आहे. चला आता आपण 5 ते 7 मिनिट चांगल्या प्रकारे कडसुद्धा येऊ द्यायला ठेवून देणार आहे. तर इथे आपल्या मस्तपैकी कड आलेला आहे आणि आता आपण यामध्ये मॅगीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर इथे आपल्या पूर्णपणे मॅगी टाकून झालेली आहे आणि आता आपण मॅगी मस्तपैकी मिक्ससुद्धा करून घेत आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे आपण चमच्याच्या साहाय्याने मस्तपैकी मॅगी मिक्स करून घेत आहोत. आणि आता आपण ह्या मॅगीला चांगल्या प्रकारे एक कड येईपर्यंत शिजू देणार आहोत. आणि उरलेले जे 4 पॅकेट होते ते सुद्धा मी इथे मॅगी मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. मॅगी मसाला मी चांगल्या प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या मॅगीला मस्तपैकी कड आलेला आहे. आणि आणखी आपण ही मॅगी 5 ते 7 मिनिट चांगल्या प्रकारे शिजूनसुद्धा घेणार आहे, जेणेकरून ह्या मॅगीमधले सर्व व्हेजिटेबल चांगल्या प्रकारे शिजूनसुद्धा येईल. तर तुम्ही बघू शकता इथे आपली मॅगी तयार झालेली आहे. तर आपण ही मॅगी एका छोट्याशा बाउलमध्ये सुद्धा काढून घेणार आहोत. आणि इथे आपली सकाळच्या नाश्त्याची मॅगी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.